नमस्कार, माझे नाव Vijaya Dongre आहे. हे तर ओळखलं असेल प्रत्येकाने, आंब्याची झाडं आहेत. मी असंच करत असते, आंब्याची कोई लावते मातीमध्ये आणि कोणालाही देऊन टाकते नंतर मोठी झाली की जराशी. परंतु ह्या वेळेला मात्र सिंक आणि कोई ठेवल्या होत्या की कोणी आलं तर त्या कोई स तशाच्या तशा त्यांना देईन. आणि येतातच मा म्हणजे गावचे वगैरे किंवा कोणीही असे मागतच असतात, असेल ना तुमच्याकडे वेगवेगळ्या आंब्याच्या तर ते ठेवूनच दे चला. तर मी ह्या ठेवलेल्या होत्या आणि सिंक खाली मी ठेवलेल्या होत्या. नंतर असं अचानक पाहिलं एकदा दोनदा की त्याच्या अरे त्याला तर आलेली आहेत, म्हणून मी परत तशा ठेवून दिल्या की असू दे, जाऊ दे, बघूया काय. भीती पण वाटत होती की अरे याच्यामध्ये बघा मी दाखवते, ह्याच्यामध्ये माती नाही आहे, अशाच कोळी ठेवल्या होत्या ना. हे बघा त्याला आले, हिला नाही आहे. हे बघा मो मेन मूळ आणि खाली बारीक बारीक मुळ्या. हे पण केवढं मोठं मूळ झालेलं आहे. हां, पण आता हे एवढंच की मला सांगता नाही येणार की हा आंबा कोणता होता. मी तसे वेगवेगळ्या प्रकारचे आंबे आणते आणि त्या वेगवेगळ्या प्रकारच्या कोयी त्या कोयींमधून वेगवेगळी झाडं मिळतातच, ती मी वाटत असते. ह्याला नाही आहे काहीच, नाही आहे आहे हे बघा इथे दिसतंय बारीकसं, ह्याला नाही आहे. हे तर कमीत कमी सव्वा फूट सव्वा फूट आहे हे झाड. हो, सव्वा फूट असेलच. हिला पण आलेलं आहे. बघा ह्याच्यात अजिबात माती नव्हती, मी सहज म्हणजे देण्यासाठीच ठेवलेलं होतं ना, आणि हे फुटलेलं आहे. तर सांगायचा उद्देश हाच आहे की आपण काय देतो त्या निसर्गाला, तो कसा आपल्याला भरभरून देत असतो, तसं आपण काय सेवा करतो. आपण नुसतं जरी लावल्या क कुठेही जागा जागा दिसेल तिथे लावले, कोणी दुसऱ्या कोणीतरी पाणी टाकलं, त्या पशु पशूंना त्याच्यात जर म्हणजे असेल कुठे पशु वगैरे ते त्यांनाही पाला मिळू शकतो, पानं मिळू शकतात खायला. किंवा पक्ष्यांना आता घरटं राहिलेलेच नाही आहेत आता रस्त्याच्या कडेला, कारण का तर सरकार सगळे ते फालतू झाडं लावून ठेवतं. तर ही अशी झाडं आपणही जिथे सरकारने लावलेली आहेत तिथेच आजूबाजूला आपणही लावून ठेवली तर किती चांगलं होईल.
किंवा कोणी एकमेकाला दिली, ज्यांच्याकडे आहे जागा आहे ला लावण्यासारखी, त्यांनाही आनंद होईल. तर मला तेच सांगायचं की कचऱ्याच्या पेटीमध्ये न टाकता असं कोणाला काही नाही. आता बघा थोडासा दिवस झालेला नुसतं मी ठेवून दिलेलं होतं आणि त्याच्यावर झाडं झालेले, अशी झाडं बनवूनही जरी दिली कोणाला तर किती चांगलं होईल. वेगळ्या वेगळ्या प्रकारचे जे लोक आंबे खातात तर त्यांनी निश्चित करावं आणि हा देण्याचा घेण्याचा असा आनंद वाढवावा. माती नाही, काही नाही, काही त्रास नाही झाला मला. बस आंबे क खाल्ले होते, त्या कोई धुतल्या होत्या आणि बेसिनखाली मी ठेवून दिले त्या उभेने त्या आलेल्या आहेत. पाण्याचा तर पत्ता नाही, पाणी नव्हतं, काही नव्हतं, बस एवढ्यात. तर एवढं सांगायचं आहे की आपल्या पक्ष्यांसाठी झाडं वाढेल, निसर्ग वाढतो आहे. जे आता जे चाललेलं आहे, अगदी गरमी होते किंवा वातावरणामध्ये जी आता म्हणजे सगळं वेगळेपणा चाललेला आहे, तर हे सगळं आपणच वाचवू शकतो. आपल्या धरेला, आपल्या आनंद पृथ्वीला आपलं पण सहयोग पाहिजे. एवढंच सांगायचं, मी आणखी काय सांगणार ना, पण बस मला काही त्रास झालेला नाही आहे. आता हे कोणालाही देण्यासाठी झालेलं आहे. नमस्कार.